बनावट बांधकाम परवाने देऊन कोणी केली महापालिकेची फसवणूक? सोलापूर. बनावट बांधकाम परवाने देऊन महापालिकेची फसवणूक केल्याप्रकरणी चार जणांविरुद्ध सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. जानेवारी दोन हजार एकवीस ते डिसेंबर दोन हजार बावीस यापर्यंतच्या दरम्यान महापालिकेच्या बांधकाम परवाना विभागात घडली आहे. या प्रकरणी निळकंठ शिवानंद मठपती, उपअभियंता, सोलापूर महापालिका यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. महापालिकेच्या बांधकाम विभागाच्या उपअभियंत्यांच्या फिर्यादीवरून जाकीर हुसेन अल्लाबक्ष नाईकवाडी, राहणार ए स्क्वेअर डिलक्स अपार्टमेंट, बसवेश्वर नगर, श्रीकांत बसन्ना खानापुरे, राहणार रेल्वे स्टेशनजवळ, आनंद वसंत क्षीरसागर, राहणार सुंदरम नगर, विजापूर रोड, शिवशंकर बसवंत घाटे, राहणार रेवण सिद्धेश्वर नगर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. सोलापूर महापालिकेच्या बांधकाम विभागातील संशयित आरोपींनी संगनमत करून महापालिकेची व अर्जदारांची जाणीवपूर्वक त्यांच्या फायद्यासाठी फसवणूक केली व बांधकामाचे नकाशे मंजूर करण्याचे अधिकार त्यांना नसताना देखील कागदपत्रे तयार करून अर्जदारांची व महापालिकेची फसवणूक केली आहे. खोटे व बनावट बांधकाम परवाने देताना मंजूर केलेल्या आवक रजिस्टरवर अधिकृत बांधकाम परवाना क्रमांक एक ते शहाण्णव संदर्भातील मंजूर दस्त जाणीवपूर्वक नाश अथवा त्याची विल्हेवाट किंवा स्थलांतरित केली आहे. महापालिकेकडे केवळ कमी विकास शुल्क जमा करण्यास लावून महापालिकेची दोन लाख बेचाळीस हजार चारशे आठ रुपयांचे नुकसान केल्याचेही फिर्यादीत नमूद आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे तपास करीत आहेत. किती जणांना दिले बनावट परवाने? महापालिकेकडून बांधकाम परवाना घेताना विलंब लागतो आणि त्याचा गैरफायदा घेऊन परवानगी संबंधीची माहिती असलेल्या चौघांनी तक्रारदाराला खोटे व बनावट बांधकाम परवाने दिले. बांधकामाच्या जागेचे नकाशे मंजूर करण्याचे अधिकार नसतानाही त्यांचा त्या चौघांनी वापर केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. त्यांनी किती जणांना अशा प्रकारचे दाखले दिले आहेत, त्याची तपासणी महापालिकेकडून सुरू असल्याचे सांगण्यात आले आहे.